नमस्कार, जय श्रीराम. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मी आज बटाटवडे, सांबार, पोह्यांचा चिवडा आणि तळणीचे मोदक केले. हे तळणीचे मोदक जरा वेगळ्या प्रकारचे आहेत, त्यात मी ते बालुशाहीसारखे लागतात. तर चला बघूया ते मी कसे केले. प्रथम मी मैदा चाळून घेतलाय, त्यामध्ये दळलेली ही साखर टाकली, पिठी साखर म्हणता येईल किंवा जाडसर थोडीशी दळून घेतलेली साखर आहे, डेसिकेटेड कोकोनट पावडर, थोडंसं मीठ आणि जायफळ वेलची पावडर टाकून त्यात तेलाचं मोहन करून हे छान मळून घेतला. आपण गोड शंकरपाळ्या कशा बनवतो त्या पद्धतीचेच आहे, फक्त त्यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट पावडर टाकली आणि याचा छानसा गोळा मळून घ्यायचा. मग त्यावेळेस आपण थोडंसं पाणी टाकू शकतो आणि थोडंसं दूध पण टाकू शकतो, पण मी पाणी टाकून याचा गोळा छान मळून घेतला आहे. आणि याची पारी आपण मोदकाची पारी बनवण्यासाठी छान पीठ मळून घ्यायचं. आणि सारणासाठी मी डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतली आहे आणि जाडसर अशी दळून घेतलेली साखर आहे, त्यात वेलची पावडर, जायफळ पावडर टाकून घेतली आहे. आता हे सारण रेडी. आणि एक आता आपण पारी बनवून घेऊया. पारीसाठी छोटासा गोळा घेतला आहे आणि तो छान लाटण्याने आपण त्याची एक छोटीशी, नेमकं माझ्याकडनं लाटणं ओलं राहिलं त्यामुळे मला पारी बनवता नाही आली. आता मी दुसरी पारी बनवून घेतली आणि त्यामध्ये हे कोकोनटचं सारण आपण भरून घेणार आणि छान कळ्या पाडून हे मोदक बनवून घेणार. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर शेअर, लाईक जरूर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझे सर्व व्हिडिओ पोचतील. आता हे सर्व मोदक असे मी बनवून घेणार आणि डीप फ्राय करणार. हे मोदक जर आपण बेक जरी करून घेतले तरी खूप छान बेक होतील, पण मी हे आता तळलेत कारण की बेक करायला वेळ नाही आणि हे तळलेत खूपच टेस्टी लागतात. बालुशाही कशी लागते तशा पद्धतीने हे मोदक लागतात. सर्व मोदक असे बनवून घेणार. आणि जर हे तुम्हाला मोदक आवडलेत ना मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्हीही बनवून बघा हे मोदक कसे केलेत, कसे लागतायत. आणि तळत्या वेळेस थोडीशी काळजी घ्यायची, जरा फुल आच करायची सुरुवातीला आणि त्यानंतर मध्यम आचेवर हे तळायचे, कारण की याच्या पारीमध्ये आपण साखर टाकलेली आणि तेलाचं मोहन टाकलेलं असल्यामुळे हे तेलामध्ये फुटण्याची शक्यता असते, म्हणून तळत्या वेळेस फुल आचेवर सुरुवातीला तळायचे, त्यानंतर मध्यम आचेवर तळून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व मोदक तयार झाले. आणि सांबरसाठी मी काय काय घेतलंय तर चला बघूया सांबरसाठी काय काय घेतलंय.
त्यासाठी मी मसुराची डाळ घेतली आहे, तुरीची डाळ घेतली आहे आणि अख्खे मूग भिजवलेले अख्खे मूग घेतलेत ते पण यामध्ये टाकलेत. आणि टमॅटो, लसूण, अद्रक आणि कांदा हे मी चिरून यामध्ये टाकलं आहे. कांदा चिरून टाकला आहे आणि लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. आता आपण हे कुकरमध्ये ओतून घेऊया. हे स्वच्छ धुवून घेतलं आहे मी आधी आणि मग पाण्यामध्ये टाकलं आहे. आणि त्यामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि तेल टाकून कुकरचं झाकण लावून आपण पाच शिट्ट्या होईपर्यंत गॅसवर ठेवून घ्यायचं. आणि छान अशी याची ही डाळ शिजवून घ्यायची. तोपर्यंत आपण बटाटे बटाटे एका बाउलमध्ये घेऊन ते छान मॅश करून घ्यायचे, मॅशरनी मॅश करून घ्यायचे. आणि त्यामध्ये हिरवं वाटण टाकणार आहे मी, हळद वगैरे टाकायची नाही. हिरवं वाटण्यासाठी मी कोथिंबीर, लसूण, अद्रक घेतलं आहे आणि ते छान मिक्सरमध्ये दळून घेतलं आहे आणि त्याची ती चटणी बनवली. ही आपण याच्यामध्ये ॲड करून हे पण छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं आणि ही बडूसोप आहे, बडूसोपने खूप टेस्ट भारी लागते. तर बडूसोप जरूर तुम्ही बटाटावडे जेव्हा करतात ना त्यावेळेस टाकून बघा, खूप भारी लागतात. आणि मीठ टाकून हे आपण हे छान मिक्स करून घ्यायचे आणि याचे छोटे छोटे गोल वडे बनवून घ्यायचे. आणि बेसन पीठ आपण तयार करणार आहे. जसं भज्याचं पीठ बनवतो त्या सेम तसंच बनवायचं, जास्त जाड पण नाही, घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. तर त्यात ओवा, कोथिंबीर आणि लाल तिखट टाकून मी हे बेसन पीठ बनवलं आहे. आणि ते आता हे वडे त्याच्यामध्ये बुडवून डीप फ्राय करायचे. असे सर्व वडे बनवून घ्यायचे, खूप छान लागतात. पूर्वी आपण गोल वडे करायचे, गोल गोल. आता हे थोडेसे चप्पट वडे करतो आणि चप्पट वडे पण छान लागतात आणि इझी पण होतात. एकच नंबर, खायला पण खूप भारी टेस्टी लागतात हे वडे. आपण कोथिंबीर कोथिंबीर जास्त प्रमाणात वापरायची याच्यामध्ये, आणि नाहीतर धणे मिळतात ना, ते धणे थोडेसे जाडसर दळून टाकले ते पण छान लागतात. असे सर्व वडे आपण डीप फ्राय करून घेणार. आता हे वडे सर्व रेडी झालेत. आता हे प्लेटमध्ये काढून घेणार. मस्त असे, आहा, दिसताय काय भारी, वाव, खायलाही तसेच टेस्टी लागतात ते. जरूर तुम्ही बनवून बघा हे असे वडे. आणि त्या संग ती तिखट तिखट असं गोड तिखट सांबर बनवायचा. तर सांबरासाठी मी छोट्याशा कढईमध्ये तेल टाकलंय, त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि कांदा टाकून हे छान फोडणी तयार करायची आणि आपण ती शिजत टाकलेली डाळीमध्ये ही फोडणी टाकायची. डाळ पण खूप छान शिजली गेली आहे आणि त्यामध्ये अख्खे मूग टाकायचे भिजवलेले. अहा, एकच नंबर लागतात ते सांबर. फक्त डाळीचं सांबार नाही करायचं कधी, त्याच्यामध्ये अख्खे मूग भिजवलेले अख्खे मूग टाकायचे, त्याची अशी वेगळीच टेस्ट लागते. आता मी ह्या सांबारमध्ये म्हणजे शेवग्याची शेंग नाही टाकलेली, डांगर नाही टाकलेलं, घरामध्ये जे जे अवेलेबल होतं त्याच वस्तू टाकल्या, पण खूपच टेस्टी सांबार झालेलं. आणि आता ही फोडणी करून आपण ह्या डाळीमध्ये ओतली, त्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि आपल्याला जसं घट्ट पातळ त्या पद्धतीने हे जसं हवं त्या पद्धतीने आपण पाणी ॲड करू शकतो किंवा नाही करू शकत. घट्ट झाले असेल तर थोडं पाणी ॲड करायचं. आणि हे मी आमसूल टाकलं आहे, मी चिंचेचा वापर नाही केलेला आहे, आमसूल टाकलं कारण की ॲसिडिटी समजा तुरीची डाळ टाकल्याने तुरीच्या डाळीने ॲसिडिटी होते ना, तर मग आमसुलाचा वापर करायचा. आणि हे पोहे घेतले, ह्या पोह्यामध्ये शेंगदाणे, काजू, बदाम, खोबऱ्याचे काप आणि थोडीशी हळद मीठ टाकून हे मी तळले आणि त्याचा चिवडा बनवला. मी सांबरावर शेव नाही टाकणार, तर मी हे पोह्याचा चिवडा टाकणार आणि तसं ते खायला देणार. असं बाप्पाला नैवेद्य दाखवला. बाप्पा.